पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
शिवसेना शिंदे गटाचे नेते व राधानगरी तालुका पंचायत समितीचे माजी उपसभापती अरुण मारुतीराव जाधव तळाशीकर यांनी आज कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना त्यांच्या समर्थकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर जाधव यांनी मतदारसंघातील विकास कामे, जनतेचे प्रश्न आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील अनुभवाच्या जोरावर निवडणूक लढवणार असल्याचे सांगितले. कसबा वाळवे मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याची संधी जनतेने दिल्यास ती जबाबदारी पूर्ण ताकदीने पार पाडेन, असा विश्वास अरुण जाधव यांनी व्यक्त केला. अर्ज दाखल झाल्याने कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून आगामी निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.